तर मित्रांनो, आता चाललोय आपण गॅस आणायला, तर जाऊया पटापट, कारण घरातला संपला गॅस.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेट मध्ये कमी पण स्वप्न फुल हाय. Yeah, शहरात आलो, खिशात 200, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे.
काहीतरी अगं दादा,
म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे.
तर आपण आता गॅस घेतला, सेल्फॅक घेतला, बघू शकता तुम्ही.
मिडल क्लास बॉय, पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल bright. Second hand phone, reel भरतो विरल. लोक हसतात पण मी हसल फायनल. सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far. Middle class boy, पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या रुपेशराजे बालगुडे ब्लॉगमध्ये.
सोसायटी म्हणते तुझ्याकडून काय होणार?
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपल्या अकाउंटला आत्ताच पैसे क्रेडिट झालेले आहेत 1 कोटी 1 लाख रुपये.
मी म्हणतो वेट कर, बाळ, पुढेच नाव होणार. स्टेज पासून मिडल क्लास बॉय बनणार मी for sure.
एक रुपया नाही अकाउंट.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेटमध्ये कमी पण स्वप्न फुल हाय.
अरे, एक रुपया अकाउंट मध्ये
कष्ट करतो डे मध्ये
तर आता चाललोय
टाकले.
लॉयल, उद्या ग्राउंड मध्ये राहतो बॉय, मिडल क्लास रॉयल.
आपण गॅस आणायला. तर चला गॅस आणायला आपण मस्त की जाऊया. साक्षी येते का तू? नाही म्हणते, तर चला आपण चला.
नाही.
अयो. चल चल घे लवकर.
सेकंड हँड फोन पण रील बनतो विरल.
झालं नाही.
लोक हसतात पण मी हसल फायनल.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण गॅस आणायला, तर जाऊया पटापट,
सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far.
कारण घरातला संपला गॅस.
Second hand phone पण विजन माझं रॉयल.
काहीतरी
पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं.
अगं दादा.
तर आपण आता गॅस घेतला, सेल्फॅक घेतला, बघू शकता तुम्ही.
हसतात पण मी हसल फायनल.
तर आता आपल्या डबे भराय घ्यायचे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far.
तर आता आपण डबे भरूया. साको दिवा नाही लावला. तर आता आपले डबे भरून झालेले आहेत पिशवीमध्ये. तर आता चपात्या राहिल्यात 2-3 डब्याच्या, ते 2 डबे स्टीलचे आणि 2 पार्सल, टोटल 3 डब्याच्या पिशव्या राहिल्यात.
त्याला विचार म्हणा, 15-16 माणसाची पाहिजे, किती किलोची लागेल?
तर मित्रांनो, आपल्याला आलेली आहे मोठी ऑर्डर व्हेज बिर्याणी पार्सलची.